श्रोते हो, नमस्कार. कोनवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील हरउन्नरी प्राथमिक शिक्षक श्री गोविंद केरबा पाटील, हां जी के बापू, आपल्या तेहतीस वर्षांच्या शिक्षकी पेशातून निवृत्त होत आहेत. यानिमित्तानं गोविंदायन हा त्यांच्या गुरुशिष्य आणि समस्त गोतावळ्यानं गौरवलेला चिरस्मरणीय, वेचक वेधक अशा आठवणींचा गौरवग्रंथ गावशिवार कुटुंबानं त्यांना सुपूर्द केला आहे. त्यातील कडूगोड आठवणींची ही शिदोरी गावशिवार यूट्यूब चॅनलवर मनातलं एक एक पान होऊन. जगण्याची प्रयोगशाळा, लेखक रवींद्र रेखा गुरव. गड्या काय केलास, अशी पहाडी आवाजातील रांगडी हाक मी अनेक वर्षे ऐकत आलोय. त्याबरोबरच तुझं सगळं बेस आहे का अशी मिश्किल टिप्पणीही एखाद्याच्या बोलण्यावर दिली जायची. मग पुढचा माणूस सहजच त्यांच्या बोलण्यात गुंतून जायचा. त्यांचं व्यक्तिमत्वच बहुरंगी असल्यामुळं त्यांना कुणाचंच वावडं नसायचं. त्यांच्या गोतावळ्यात सगळ्या प्रकारची माणसं आहेत. समवयस्कांबरोबरच ते लहानांमध्ये सुद्धा सहज एकरूप होतात. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळांच्या माथी हाणू काठी, हा त्यांचा स्वभाव विशेष. जी के सर असं नाव घेतलं की माझ्या डोळ्यांसमोर एक व्यक्तिमत्व उभं राहतं, जे मी अनेक वर्षांपासून जवळून अनुभवतो आहे. पुस्तकं मस्तकामध्ये धारण करणारा पुस्तकप्रेमी, कर्जात जन्मलो आम्ही कर्जात नदीवर जाऊ, जमिनीवरच्या कर्जाला स्वर्गातून जामीन देऊ, अशा प्रकारच्या कवितेतून कष्टकऱ्याच्या जगण्याची चित्तरकथा मांडणारा मातीचा गंध शब्दांना लाभलेला कवी, ज्यांची कविता घामाची ओल धरून रान शिवाराचा गंध पिऊन माणसाच्या जगण्याची गोष्ट सांगत आहे. आपल्या निसर्गप्रेमी सोबत्यांना सोबत घेऊन डोंगर, जंगल, धबधबे, दऱ्याखोऱ्या, गडकिल्ले पालथी घालणारा, निसर्गाच्या कुशीत रमणारा निसर्गप्रेमी, विद्यार्थ्यांमध्ये रमणारा, पुस्तकांच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सदैव धडपडणारा विद्यार्थीप्रिय शिक्षक, विज्ञानवादी विचार स्वतःच्या जगण्यात मुरवलेला पुरोगामी विचारांचा पाईक, आपल्या फरड्या आवाजात पोवाडा सादर करण्याबरोबरच जुन्या चित्रपटातील दर्दभरी गीतं, गझला तितक्याच दर्दभऱ्या आवाजामध्ये गाणारा गायक, आपल्या शीळगाण्याने आबालवृद्धांना डोलायला लावणारा शीळगायक, लेखक, संपादक अशी अनेक रूपं माझ्या डोळ्यांसमोर उभी राहतात. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभलेल्या माणसाच्या आपण संपर्कात आहोत, त्यांच्या जगण्याच्या वर्तुळातले एक आहोत, याची जाणीव होऊनही समाधानही वाटतं.
सरांचं आणि माझं दृढ नातं जुळलं ते पुस्तकांमुळंच. मी त्यावेळी बारावीची परीक्षा दिली होती. त्याच दरम्यान वाचनाची आवड निर्माण झाली होती. मिळेल ते पुस्तक वाचण्याचा नाद लागला होता. एकदा सरांकडं भरपूर पुस्तकं आहेत असं मला कुणीतरी सांगितलेलं. सरांचा परिचय होता, पण फारसा संपर्क आणि संवादही नव्हता. वाचनाच्या भुकेमुळं मी थेट त्यांचं घर गाठलं. वाचण्यासाठी पुस्तकांची मागणी केली. त्यांनी आस्तेवाईकपणे माझी चौकशी केली. माझ्या शिक्षणाविषयी, वाचनाविषयी विचारपूस केली. मला वाचायला पुस्तकं दिली. मग दरवेळी मी पुस्तकं न्यायचो, वाचून परत करायचो. ते नवीन पुस्तकं मला द्यायचे. पुढं माझी वाचनाची आवड पाहून मला केव्हाही येऊन तू घरातील पुस्तकं घेऊन जा अशी त्यांनी परवानगीच देऊन टाकली. ते घरी नसताना अनेकदा मी पुस्तकं घेऊन जात असे. त्यावेळी घरातील सर्व लोक माझ्याशी अतिशय आपुलकीनं वागत असत. त्या दिवसापासून मी त्यांच्या घरातील वाचनालयाचा आजीव सभासदच बनलो आहे. आजही ते कुठलं नवं पुस्तक आणलं असेल तर मला आवर्जून वाचायला देतात. सरांचं वाचन अफाट आहे. चोखंदळ चौफेर वाचन असणारा सजग वाचक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सर. ते अख्खा लेखकच विकत आणून वाचायचेत. त्यामुळंच दुर्गा भागवत, आह साळुंखे, ओशो, कृष्णमूर्ती, स्वामी विवेकानंद यांची वैचारिक पुस्तकं असतील किंवा व्यंकटेश माडगुळकर, भास्कर चंदनशिव, शंकर पाटील, अण्णाभाऊ साठे, भालचंद्र नेमाडे, डॉक्टर राजन गवस, आनंद यादव, विश्राम बेडेकर यांच्यासारखे कथा कादंबरीकार आणि दीपू चित्रे, अरुण कोल्हटकर, ग्रेस, वसंत सावंत, आरती प्रभू, विठ्ठल वाघ, नादू महानोर, नारायण सुर्वे, कुसुमाग्रज, सुरेश भटांसारखे कवी यांसारख्या अनेक साहित्यिकांचं संपूर्ण साहित्य त्यांनी वाचलं आहे. सरांमुळंच मलाही हे सर्व वाचायला मिळालं. त्यामुळंच मी वैचारिकदृष्ट्या अधिकाधिक समृद्ध बनत गेलो. दुसऱ्याला मदत करणं हा सरांचा स्थायी भाव. त्याचं त्यांनी कधीच प्रदर्शन केलं नाही. शंभर रुपयांची मदत करून हजार रुपयांचा डिजिटल बोर्ड लावणारे महाभाग आपल्या सभोवती असण्याच्या काळात सरांचा हा स्वभाव विशेष मला खूप आवडतो. आमचे साहित्यिक मित्र रवींद्र गुरव पाचवडेकर आणि माझे सहकारी कृष्णात सुतार या सहृदयांच्या नोकरीप्रसंगी सरांनी घेतलेला पुढाकार, त्यांची धडपड, त्यांनी केलेली मदत यांचा मी जवळून साक्षीदार आहे. यांप्रमाणंच अनेकांच्या जीवनात आनंद पेरण्याचं, अनेकांना संकटातून बाहेर काढण्याचं काम त्यांनी केलं आहे. पण मी असं केलं, माझ्यामुळं हे झालं असा भ्रशब्दही मी त्यांच्या तोंडातून कधी ऐकला नाही. हा त्यांच्या मनाचा मोठेपणाच आहे.
साहित्य, राजकारण, समाजकारण, शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक काळ कार्यरत असल्यानं त्यांचे अनेकांबरोबर जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले आहेत. एकदा नातं निर्माण झालं, विचारांचे सूर जुळले की मग त्या नात्यांची घट्ट वीण बनायची. त्यामुळंच त्यांच्या नात्यांच्या वर्तुळात असलेल्या प्रत्येकाचा त्यांच्यावर दृढ विश्वास असायचा. एकदा महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्राला तालुका पातळीवर काही प्रतिनिधी नेमायचे होते. माझा जिवलग मित्र पत्रकार कैलासवासी शांताराम पाटील हा सरांच्या शिफारशीनं ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांना भेटायला गेला होता. शांतारामनं चोरमारे सरांना सरांचं नाव सांगितलं आणि म्हणाला, मला वर्तमानपत्रामध्ये काम केल्याचा अनुभव आहे, पण माझं शिक्षण जास्त झालेलं नाही. त्यावर, अरे गोविंद पाटील हेच तुझं क्वालिफिकेशन आहे म्हणत चोरमारे सरांनी तालुका प्रतिनिधी म्हणून शांतारामची नेमणूक केली. ही विश्वासार्हता सरांनी आपल्या व्यवहारातून, प्रामाणिक जगण्यातून निर्माण केली आहे. स्पष्ट वक्तेपणा हा सरांचा एक महत्त्वाचा गुणविशेष. कुणी निंदा कुणी वंदा, ते आपल्या मतावर ठाम असतात. कुणाचं तोंड देखलं कौतुक करणं त्यांच्या स्वभावात बसत नाही. त्यांच्या ओठातली नि पोटातली गोष्ट नेहमी एकच असते. ते आपल्या विचारांवर ठाम असतात, मग परिणामांची पर्वा करत नाहीत. त्यामुळं काही वेळेला नवीन माणसाच्या मनात सरांविषयी गैरसमज निर्माण झालेले मी पाहिले आहेत. एकदा माझे एक साहित्यिक मित्र सरांना भेटायला येणार होते. त्याची आगाऊ कल्पना मी त्यांना दिली होती. ठरल्याप्रमाणे ते आले. त्यांना घेऊन मी सरांच्या घरी गेलो. नेहमीप्रमाणे स्वागत झालं, गप्पा सुरू झाल्या. त्या साहित्यिक मित्रांना त्यांच्या पुस्तकाविषयी सरांची प्रतिक्रिया हवी होती. सरांनी त्यांच्या पुस्तकाबद्दल आपलं मत मांडलं. त्यांना अपेक्षित असलेली प्रतिक्रिया न मिळाल्यामुळं ते अस्वस्थ झाले. सरांनी स्पष्ट शब्दांत आपलं मत मांडलं होतं. खोटं खोटं गोड बोलणं हा मुळातच स्वभाव त्यांचा नव्हता आणि नाही. आम्ही परत घरी आलो. माझे मित्र नाराज झालेले. त्यांनी आपली नाराजी माझ्याकडे व्यक्त केली. मी त्यांना सांगितलं, सरांनी आपलं मत मांडलं आहे, ते तुम्ही स्वीकारा अथवा न स्वीकारा, ते तुमचं स्वातंत्र्य आहे. पण कोणत्याही परिस्थितीत फक्त तुम्हाला खुश करण्यासाठी सर आपलं मत बदलणार नाहीत हे निश्चित. माझ्या बोलण्यानं त्यांचं समाधान झालं की नाही कळलं नाही, पण सरांनी दिलेली प्रतिक्रिया ही विचारपूर्वकच दिली असणार असा मला ठाम विश्वास असल्यामुळं मीही पुन्हा याबाबतीत सरांना कधी विचारलं नाही.
सर म्हणजे चाकोरी बाहेरचा माणूस. ते जगण्याच्या चाकोरीत कधी अडकले नाहीत. त्यांचं जगणं विविध रंगी, विविध ढंगी असं. प्रत्येक गोष्ट करून पाहावी, जगून घ्यावी असा त्यांचा स्वभाव असल्यामुळं त्यांना नेहमीच नवनिर्मितीचा, नवा अनुभव घेण्याचा ध्यास लागलेला असतो. वाचक म्हणून ते वाचनवेडे बनले, तर कवी म्हणून ते अक्षरशः कविता जगत आले आहेत. त्यामुळंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले कवितांचे मंच त्यांनी गाजवले. झाडांशीही सरांचं फार जवळचं नातं. घराच्या दारापासून परड्यापर्यंत आणि शेताच्या बांधापासून संपूर्ण शेत शिवारात त्यांनी अनेक झाडे लावली, ती जगवली, वाढवली. तरुणपणी गावच्या राजकारणाच्या मैदानावरही त्यांनी मुसाफिरी केली. त्यातले ताणेबाणे अनुभवले. राजकारणाच्या पटावरची विविध माणसं साहिली, पाहिली, अनुभवलीसुद्धा. पण त्या दलदलीतून ते एका टप्प्यावर बाहेर पडले. त्यांनी गावच्या राजकारणात आपला फार वेळ वाया घालवला असं मी त्यांना एकदा म्हणालो. त्यांनी ते कबूल केलं, पण त्यावेळी तो निर्णय योग्य होता असंही त्यांना वाटत होतं. त्यानंतर शिक्षक संघटनांच्या राजकारणात ते उतरले. पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या नेतृत्वाची धुरा वाहिली. शिक्षकांच्या राजकारणाला तत्वनिष्ठ राजकारणाची जोड देण्याचा प्रयत्न केला. एकदा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये ऐन निवडणुकीच्या काळात पुरोगामी शिक्षक संघटनेच्या सभेसाठी सभासद शिक्षक बंधू भगिनी स्वतःचा जेवणाचा डबा घेऊन आले होते. या पाठीमागे सरांच्या तत्वनिष्ठ राजकारणाचा विचार होता. शिक्षकानं विज्ञानवादी असलं पाहिजे. शिक्षणाच्या माध्यमातून त्यानं विज्ञानवादी दृष्टिकोनाचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. विज्ञानवादी पिढी घडवली पाहिजे असं आपण मानतो. पण समाजातलं आजचं चित्र मात्र याच्या उलट आहे. अपवाद सोडला तर शिकलेलेच लोकच दैववादी बनलेले आहेत. वेगवेगळ्या अंधश्रद्धांमध्ये गुंतलेले आहेत. सरांची कृती मात्र याच्या उलट पुरोगामी विचार आचरणात आणणारी होती. काही वर्षांपूर्वी त्यांनी कोल्हापुरात फ्लॅट विकत घेतला. त्याचा गृहप्रवेश कर्मकांडांना फाटा देत त्यांनी महापुरुषांच्या फोटोचे पूजन करून केला. त्या दिवशी प्रेझेंट म्हणून आप्तस्वकीयांनी दिलेली सर्व रक्कम किल्ले भुदरगडच्या पेठ शिवापूर येथील आश्रमशाळेला दिली. आयुष्यात अनेक कर्मकांडांना फाटा देऊन गाडगे महाराजांच्या संदेशाप्रमाणे ते शिक्षणासाठी मदत करत आलेले आहेत. नेहमी काहीतरी नवं शिकावं, अनुभवावं, नवनिर्मिती करावी असा त्यांना ध्यास लागलेला असतो. जगण्याचे वेगवेगळे प्रयोग करून ते स्वतःसह इतरांचे आयुष्य समृद्ध बनवत आलेले आहेत. मध्यंतरी कोल्हापूरमध्ये त्यांनी काही वर्षे शिक्षक साहित्य संमेलनाचे आयोजन केले होते. कूर तालुका भुदरगड येथे बालकुमार साहित्य संमेलन घेतलं. कूर पंचक्रोशीत संस्कारक्षम वयातील मुलांसाठी सुट्टीतील शिबिरांचं आयोजन ते करतात.
शाळेतील मुलांकडून कविता लिहून घेऊन त्याचे प्रातिनिधिक कवितासंग्रह प्रकाशित केले. मुलांवर लिहिण्याचे संस्कार केले. अशा या प्रयोगांमुळंच रमिजा जमादार नावाची डोंगर गावातली मुलगी आज कवितांचे मंच गाजवताना दिसत आहे. याच काळात त्यांनी गावशिवार दिवाळी अंकाची निर्मितीही करून पाहिली. आता सरांनी गावशिवार यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. त्या माध्यमातून जुन्या साहित्यिकांबरोबरच उमेदीनं लिहिणाऱ्या नव्या हातांना मंच उपलब्ध करून दिला आहे. अलीकडं त्यांनी शीळगाण्यांचा एक यशस्वी प्रयोग केला. प्रसारमाध्यमांनीही त्याची दखल घेतली. त्याबरोबरच आपल्या सुरेल आवाजात ते श्रोत्यांना नेहमीच देशभक्तीपर गीतापासून ते गुलाम अलींच्या गझलांपर्यंत अनेक गाण्यांची मेजवानी देतात. हे सर्व करत असताना रिकाम्या होणाऱ्या खिशाची त्यांनी कधीच तमा बाळगली नाही. शिक्षक आणि साहित्यिक एवढीच सरांची आयडेंटिटी नाही. शिक्षण, साहित्य, समाजकारण, राजकारण अशा अनेक क्षेत्रात त्यांनी यशस्वी मुसाफिरी केली आहे. वेदसागर साहित्य मंच, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा, पुरोगामी शिक्षक संघटनेबरोबरच गावातल्या सहकारी संस्थांमध्ये त्यांनी आपलं योगदान दिलं आहे. जे केलं ते जीव लावून केलं आणि जेव्हा स्वतःला थांबावं वाटलं तेव्हा या सर्वांतून ते सहज बाहेर पडले. एखाद्या गोष्टीचा मोह क्षणात कसा सोडून द्यावा, तेथून सहज बाहेर कसं पडावं हे त्यांच्याकडून शिकावं. मला त्यांच्या या गुणाचं अप्रूप वाटतं. वरील सर्व संस्थांबरोबरच अनेक गोष्टींपासून स्वतःला सहज दूर ठेवलं हे कुणालाही सहज शक्य नाही. आज पदासाठीच तर सर्व क्षेत्रात आपण महाभारत घडताना पाहत आहोत. अष्टांग योगातील प्रत्याहाराची ही कला सरांना कशी साध्य झाली हा मला पडलेला प्रश्न. घर हा एक सरांच्या जगण्यातील महत्त्वाचा घटक. घर पाहावं बांधून असं म्हणतात. सरांनी आपल्या राहत्या घराच्या रचनेत त्यांच्या आवडीनुसार अनेक वेळा बदल केला. इतरांच्या दृष्टीनं हे सर्व अनाकलनीय होतं. सरांची कृती मात्र व्यवहाराच्या पलीकडे जाऊन जगण्यातला आनंद घेणारी असते, याची फारच थोड्या जणांना जाणीव होती. याशिवाय शेतात एक छोटं घर होतं. सभोवती आंबा, फणस, नीम, नारळ इत्यादी प्रकारची झाडं. दारात वेगवेगळ्या फुलांच्या वेली, झाडं लावलेली असायची. घरालगतच तयार केलेलं एक कृत्रिम तलाव, त्यामध्ये असलेली कमळाची फुलं, घराबाहेर शेणामातीनं सारवलेला ओटा, त्यावर केलेली बैठक व्यवस्था, पक्ष्यांचा आवाज, खारुताईचं लुडबुडणं, दारात बसलेलं कुत्रं हे दृश्य मनाला आल्हाददायक वाटायचं. सर जास्तीत जास्त वेळ इथंच असायचे.
वाचन लेखनासाठीचा एकांतवास त्यांना इथंच मिळायचा. अनेकदा इथंच त्यांची भेट व्हायची. गप्पांचा फड रंगायचा, मग वेळेचं भान राहायचं नाही. इथं तलावाच्या काठी दोन झाडांना झोपाळा बांधलेला असायचा. त्यावर वाचत असलेले, गाणी गात ऐकत असलेले सर. इथं रमलेल्या सरांना बघून कधीकधी मला वॉल्डनकाठी विहार करणाऱ्या थोरोची आठवण यायची. आज याच ठिकाणी नवं घर बांधून ते निसर्गाच्या कुशीत कुटुंबासह राहायला आले आहेत. संस्कारशील मुलं आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर साथ देणारी पत्नी असं त्यांचं सुखी कुटुंब आहे. आता सर सेवानिवृत्त होत आहेत. अनेक क्षेत्रात त्यांनी मुसाफिरी केली असली तरी त्यांचा खरा पिंड साहित्यिकाचा आहे असं मला वाटतं. त्यांनी आता लिहित राहावं, लेखनामध्ये नवनवीन प्रयोग करावेत, आपल्या प्रयोगशील जगण्याला नवा आयाम द्यावा. सरांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा लाभ आम्हा सर्वांना व्हावा यासाठी सरांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशा मनपूर्वक सदिच्छा.